नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारं केरीचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी आई आणि आई बाजारात जाऊन आंबे घेतले आहेत. तर आम्ही 4 किलो आंबे घेतले आहेत आणि आंबे पण तिथूनच फोडून घेतले आहेत. तर घरी आल्यावर यामधल्या कोई काढून पाण्यामधून उपसून फॅन खाली सुकू घातले आहेत. तर बघा मस्त अशा फोडी सुकल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 10 ग्रॅम मिरे आणि 10 ग्रॅम लवंग घालायची आहे. मस्त आपण याला भाजून घेऊया. यामध्ये अगदी थोडं तेल टाकून आपल्याला लवंग आणि मिरे भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मेथी पण भाजून घ्यायची आहे. तर मेथी थोडी कमीच वापरा, कारण मेथी कडू लागते. अगदी थोडं तेल टाकून मेथी पण भाजून घेऊया. नंतर इथे मी 10 ग्रॅम जिरे पण मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि भाजलेले जिरे टाकून वाटून घेऊया. तर लोणच्यामध्ये खोबरं कोणी घालत नाही, पण आई घालते. तर इथे मी अर्धा किलो राईची डाळ घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 वाटी मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला अर्धी वाटी यामध्ये हळद घालायची आहे आणि 1 वाटी लाल तिखट. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. आणि आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घातल्याने लोणचं खराब होत नाही. नंतर त्यामध्ये मिरे आणि लवंग घालू, मेथी आणि वाटलेलं खोबरं आणि जिरं व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कधी पण लोणचं बनवत असताना मीठ थोडं जास्ती वापरा, कारण लोणचं जास्ती वेळ टिकतं. तर आपण 4 किलो केरीचं लोणचं बनवणार आहोत. तर थोडं थोडं असं आंब्याला हे गोळसून घेऊया कैरीला. 4 किलो कैरी आहेत ते मी फोडून घेतल्या होत्या. थोडं थोडं टाकून याला मिक्स करून घेऊया. बघा मस्त असं मिक्स झालं आहे. त्यानंतर यामध्ये लसूण कोणी घालत नाही, पण आमच्या इकडे टाकतात. व्यवस्थित असं मिक्स करू आणि यामध्ये मी 4 किलो कैरीमध्ये मी अर्धा किलो तेल घालणार आहे. व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. बघा मस्त असं लोणचं बनून तयार आहे. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर काचाच्या भरणीमध्ये टाकून घेऊया. काचाच्या भरणीमध्ये लोणचं खराब होत नाही, त्यामुळे मी काचाच्या भरणीमध्ये टाकणार आहे.
बघा, मस्त असं आपलं लोणचं बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.